गोठा एवढा मोठा उभारण्याचं तुमच्या डोक्यात आलं कसं? कारण या भागामध्ये हा एक विचार होता, शेती अ, म्हणजे दुग्ध व्यवसाय हा फक्त घरात दूध मिळावं आणि एक दहा दिवसाला ताजं बिल यावं यासाठीच लोक करायचे. परंतु एवढा मोठा उभा करणं हे अंगलट येतं, फार त्रासदायक असतं, त्याच्यासाठी खूप राबणूक आहे असं लोकांची एक विचारधारा आहे. तरीही तुम्ही एवढं मोठं उभा केलं आणि आता दिसतंय की ते केवढं अ, त्याच्यातून तुम्ही व्यवस्थित सगळं सांभाळलंय, तर ते कसं करावं असं वाटलंय?
नाही, काय आहे, कोणताही व्यवसाय म्हणून तुम्ही केलं पाहिजे, पैसे हे मिळणारच आहेत.
हां. बरं.
आज कोल्हापुरात बघितलं, राजाभाऊ भेलवाला दिवसाला पन्नास हजार रुपयाचे भेल विकतोय, त्याच्या सहा शाखा झालेत, त्याचे नातू काम करतायत.
हां. हां. हां.
मी कोल्हापुरात असताना वीस पैशाला भेल खाल्ली आहे, आज चाळीस रुपयाला भेल आहे त्याची.
हां. हां.
कोट्याधीश आहे तो. म्हणजे धंदा कुठलाही हलका नसतोय.
हो हो बरोबर.
हां, तर जमीन ही माऊली आहे, इथून पुढं जमीन मिळणारच नाही आहे.
हं. हं.
दो आता दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार एकोणतीसला जगातल्या नव्वद टक्के नोकऱ्या जाणार आहेत.
हं. हं.
त्याच्या जागी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम मानव जागा घेणार आहे.
हं.
मग त्यावेळेला नोकऱ्या गेल्यावर तुम्ही काय करणार आहे? आज रोजी ज्या मोठ्या नोकऱ्या नोकऱ्या म्हणताय, व्यवसाय वाढायला आणि व्यवसाय करण्या एवढे पैसे आहेत का तुमच्याकडं?
मग परत ह्या परंपरागत व्यवसायाकडेच वळावं लागणार आहे असं म्हणायचं. हं.